नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Sup thirteen gaming. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण नवीन येणारा टाटाचा कंटेनर ट्रक आहे. याच्यामध्ये काय असतं, गाड्या असतात आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला लोड भेटणार आहे क्रुझरचा. पाहू शकता दोन क्रुझर आहेत खालीवरती. तर तिसऱ्या ॲनिमेशन कीनी गाडीवरून खाली येते, दुसऱ्यामध्ये मागचं डोर ओपन होत आहे आणि पहिल्या ॲनिमेशन कीमध्ये आतलं डेकोरेशन चेंज होत आहे केबिनमधलं. तरी गाडी लवकरच येणार आहे. तर या चॅनलची लिंक दिली जाईल तुम्हाला. त्यांच्या चॅनलला साडेसात हजार सबस्क्रायबर झाले की हा मोड भेटेल तुम्हाला. तर एकदम खरंच लांब अशी गाडी आहे, रोडला चालवायला पण मजा येईल. तर याच्यामध्ये अशा भारी अशा क्रुझर भेटतात. ह्या क्रुझर चालल्या असत्या तर मजा आली असते. हां, तर आहे यांची एक क्रुझरचा मोड, तो पण कसं डाउनलोड करत त्याचा व्हिडिओ बनवला आहे आपण. तर लवकरात लवकर जावा ह्या चॅनलच्या लिंकवर, खाली दिलं जाईल तुम्हाला, आणि सबस्क्राईब करा. I think चारशे पाचशे सबस्क्रायबर पाहिजे त्यांना, तर आपल्याला हा मोड भेटेल लगेच. तर हे पहिल्या ॲनिमेशन कीमध्ये हे असं डेकोरेशन खालीवर होतं आहे, पाहू शकता तुम्ही. तर चला मग आता याला आपण थोडं चालवून पाहूया. ठीक आहे, लय जोरात पळाल्यावर स्टेअरिंग इकडे तिकडे कंट्रोल करायला अवघड झाली गाडी. जर तुम्ही मापात चालवाल तर मजा. ह्या क्रुझर अशी मागं. आता आपण आलो इकडे टोल नाक्यावरती आहे. थोडं सस्पेन्शन चाकं खालीवर होत आहे ते टोल नाक्याच्या पहिल्या पांढऱ्या पट्ट्यांवरून. तर गेममध्ये आपल्याला इथं पैसे द्यावे लागतात गेममधले, किंवा ॲड पाहून आपल्याला टोल पास करावा लागतो. जर तुम्ही कॅरियर मोड खेळत असाल, नॉर्मल मोडमध्ये काहीच गरज नाही त्याची, यूज फ्री म्हणायचं झालं. मग पाऊस पडतोय आणि हा आपला कंटेनर आहे, चांगला आहे चालवायला रोडला पण, असं काही हे नाही आहे. मीडियम स्पीडवर तुम्ही मस्त खेळू शकता. तर त्या साईडचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही पाठीमागनं, आतमध्ये तुम्हाला गाड्या दिसतात हे काय. तर त्याचा पूर्ण पाठीमागचा व्ह्यू आहे. तर ॲनिमेशन की वापरून तुम्ही अशा गाड्या बघू शकताय. फाळकं मात्र रोडला खाली टिकत नाही, ते चांगलं आहे. तर चांगला आहे मोड, येणार आहे लवकर त्या चॅनलवरती. जावा, त्यांचे साडेसातशे सबस्क्रायबर कंप्लीट करायला मदत करा, मग लगेच हा मोड रिलीज होईल.
आणि हा M S R T C traffic mod आहे, त्याच्यावर दोन व्हिडिओ बनवलेत. एक पहिला व्हिडिओ होता पण त्याच्यात मॅप डाउनलोडचा प्रॉब्लेम यायचा आपल्याला, तर दुसरा बनवला आहे. त्यामध्ये तुम्हाला एक पहिले एक ॲप डाउनलोड करायचं, ते इन्स्टॉल करून नंतर एम एस आर टी सीची ओ बी बी इन्स्टॉल करायची, म्हणजे काय ते ए पी के फाईल आणि ओ बी बी आतमध्ये पेस्ट करायची. तर त्या प्रोसेसला थोडं पहिलंवालं डाउनलोड करायला अर्धा तास लागतं आहे वरती, तर थोडंसं पाहते, खूप सारे लोक विचारतात M S R T traffic mode, तर मॅप डाउनलोड प्रॉब्लेम आहे, तर असं काही नाही आहे, थोडा टाईम लागतो. ते पहिलेवालं पॅकेज डाउनलोड करा, सॉफ्ट सेल पॅकवालं, ते इन्स्टॉल करायचं. नंतर ए पी के फाईल आहे ना आपली एम एस आर टी सीची, ती इन्स्टॉल करायची. त्यावेळेसला अपडेटचं ऑप्शन येतलं, अपडेट म्हणायचं आणि ओ बी बी प्लेस करायची. तर ही आपली गाडी, एवढा मोठा कंटेनर ह्या रोडवरती बुसडच्या, एकदम भारी आहे. तर चला मग लवकर लवकर डाउनलोड करा. आणि हा रोड पण पाहू शकता, एकदम भारी आहे, मुंबईचा एक्सप्रेस वे असल्यासारखा. साईडला झाडी, तर एकदम खरं खरं असं गेमचं फिलिंग आणते खेळताना, की जसं का आपण रिअलमध्ये गाडी चालवतोय. तर ह्या अशा गाड्या पाठीमागं, हा लांबचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही, truck चाललाय खंडोबा प्रसन्नवाला. आणि हा आपला कंटेनर, साईडनं दुसरा रोड येतोय, दोन रोड एकमेकाला भेटणार आहे. तर गाडीचं कंट्रोलिंग खूप चांगलं आहे, चालवायला पण तुम्हाला खूप मजा येणार आहे. तर लवकरच जावा, तेवढे त्या भाऊचे सबस्क्रायबर कंप्लीट करायला मदत करा आणि ह्या मोड रिलीज होईल आपल्यासाठी, ज्यांना कुणाला पाहिजे त्यांना. एकदम भारी मोड आहे. डाउनलोड लिंक नाही आहे त्याची, विचारू नका डाउनलोड लिंक कुठे आहे कुठे आहे कुठे आहे, तर ती येणार आहे. त्यांच्या चॅनलला साडेसात हजार सबस्क्रायबर झालं, तुम्हाला चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलं जाईल त्या चॅनलची लिंक, तिकडे जाऊन क्लिक करून करा. साईडने शिवशाही गेलेली आहे. तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, लवकरच तुमच्यासाठी स्पेशल मोड येणार आहे, तो राहा अपडेटेड आणि शेअर करा, लाईक करा. जास्त आपले मराठी लोक काय गेम खेळत नाही वाटतं, व्ह्यूज तसे काही जास्त येत नाही. तर चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओत.